ठाणे महानगरपालिकेतील ज्येष्ठ नगरसेवक देवराम लक्ष्मण भोईर यांनी आजवर केलेल्या समाजसेवेबद्दल ग्लोबल ह्युमन पेस युनिव्हर्सिटी यांनी डॉक्टरेट ही पदवी देऊन त्यांचा बहुमान केला आहे. यासाठी त्यांचं सर्व स्तरातनं अभिनंदन करण्यात येत आहे. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात देवराम भोईर यांचं उल्लेखनीय कार्य आहे. गेले चाळीस वर्ष ते राजकारणात सक्रिय असून समाजातील तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचून त्यांच्या अडीअडचणी समजून घेत देवराम भोईर यांनी गरिबांना मदतीचा हात दिला आहे. अनेकांची उद्ध्वस्त घरं उभी करण्यात देवराम भोईर यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या कार्यालयात आलेला माणूस त्यांचं काम होतंच, अशा प्रकारची त्यांची ख्याती आहे. त्यामुळे श्री देवराम भोईर यांना ही डॉक्टरकी बहाल करण्यात आली आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.